मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे प्युअर बीटल 1शेळी 1पाठ आणि प्युअर सिरोही 1शेळी. किंमतही सांगितली आहे. पुढे हे पहा. सुरुवातीला हे पहा प्युअर सिरोही शेळी, 6 दात फ्रेश, उंची 35 इंच, दुसऱ्या वेताला 2 महिने गाभण आहे. खाली समजून व्यवहार करणे आहे. हिची किंमत सांगितलेली आहे ऑफरमध्ये फक्त 10,100 रुपये. प्युअर सिरोही शेळी, 6 दात फ्रेश, ऑफर किंमत 10,100 रुपये. आणि यानंतर ही पहा प्युअर बीटल शेळी, ही आहे 8 दातावर, उंची 38 इंच, चौथ्या वेताला 2.5 महिने गाभण, खाली समजून देणे आहे ही पण. हिची किंमत ऑफरमध्ये 14,100 रुपये. 14,100 रुपये ऑफर किंमत. आणि यानंतर ही पहा बीटल पाट, हे आहे 4 दात फ्रेश, उंची 35, पहिला वेत, 2.5 महिने गाभण, खाली समजून देणे आहे पण. हिची किंमत ऑफरमध्ये 12,100 रुपये. गाव रेंदाळा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास. साबिया गोट फार्ममध्ये ऑफर आहे. धन्यवाद.